सर.
नमस्कार नमस्कार, बोला.
हां तोडकर साहेब, आज जे की 1 ऑक्टोंबर आहे आणि वातावरण पण खूप चेंज वाटू लागलं डेलीच्या पेक्षा, तर कसं राहील पावसासंदर्भात थोडक्यात वातावरण हवामान?
आज महाराष्ट्रामध्ये गरमीची लेवल हाय लेवलवरती जाणार आहे आणि उत्तरेकडनं ढगांचं आगमन होईल, काही ठिकाणी पश्चिमेकडनं ढगांचं आगमन होईल.
हो.
पावसाची शक्यता स्थानिक स्वरूपामध्ये आहे, मोठ्या प्रमाणात नाहीये. काही ठिकाणी भोकरदन, सिल्लोड, कन्नड, जाफराबाद या परिसरामध्ये स्थानिक स्वरूपामध्ये सरी कोसळू शकतात. तर एक दोन ठिकाणी संध्याकाळच्या वेळेला विजांचा लखलखाट देखील पाहायला मिळू शकतो. पण महाराष्ट्राची जी दक्षिण बाजू आहे, दक्षिण भागामध्ये सोलापूर, सांगली परिसर, परभणी, बीड जिल्हा, लातूर परिसर, धाराशिव पट्टा आणि याचबरोबर नांदेड, परभणीच्या काही भागांमध्ये विजांच्या लखलखाटासह संध्याकाळच्या वेळेला काही मोजक्या भागांना पावसाची शक्यता आहे. पाऊस मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी मुसळधार सरी देखील एक दोन एक दोन खेड्याला पडू शकतात.
हो हो.
आजची तारीख ही वातावरण निर्मितीसाठी पोषक आहे आणि या वातावरणाचा जो परिणाम आहे, अरबी समुद्रामध्ये केरळ लगत बनलेल्या अरबी समुद्रातला चक्रवात परिस्थितीचं पूर्णतः बाष्प कर्नाटकच्या सर्व जिल्ह्यांना मुसळधार पाऊस घेऊन येते येत्या 24 तासामध्ये. त्यामुळे आजच्या डेटपेक्षा उद्याचं वातावरण देखील महत्त्वाचं मानलं जाणार आहे.
हो.
उद्याच्या तारखेला देखील पाऊस महाराष्ट्रातल्या बहुतांश जिल्ह्यांमध्ये जोरदार ते मुसळधार हजेरी लावणार आहे, पण भागांची व्याप्ती जी आहे ती काही प्रमाणात कमी आहे.
हो. तर साहेब, पाऊस कोणत्या कोणत्या भागात पडू शकतो एक दोन दिवसात? आज 1 ऑक्टोंबर समजा 2, 3, 4 पर्यंत.
उद्या संध्याकाळपर्यंत चे अपडेट आपण पाहणार आहेत, पण 1 ऑक्टोबरचा जर पाऊस आपण बघितला आज कुठल्या कुठल्या ठिकाणी पडू शकतो, तर स्थानिक लेवलला जर बघितलं तर सिल्लोडमध्ये मोजक्या ठिकाणी, भोकरदनमध्ये मोजक्या ठिकाणी आणि जाफराबादमध्ये मोजक्या ठिकाणी पाऊस पडल्याची माहिती आपल्याला मिळेल.
हो हो. हो.
त्यानंतर कोकण किनारपट्टीला सुद्धा मोजक्या ठिकाणी या पावसाचे अपवाद आहेत. लातूर, केज, धारूर या परिसरात देखील, वडवणी, माजलगाव पट्ट्यामध्ये देखील गरमीची लेवल हाय लेवलवरती असल्यामुळे पाऊस होऊ शकतो. नांदेडच्या काही भागांमध्ये देखील ही घटना घडण्यास वातावरण पोषक आहे.
हो हो.
त्यानंतर सातारा आणि करमाळा, पंढरपूर, बार्शी वगैरे परिसरात देखील ही कंडिशन आपल्याला आहे, बनू शकतील वातावरण शकतं. तर उद्याचं सिस्टम जे आहे ते पूर्णपणे आणखीन दुपटीच्या क्षमतेने बनणार आहे. त्यामध्ये वातावरण निर्मितीसाठी यवतमाळ जिल्हा देखील पोषक असणार आहे. तेलंगणा मार्गे हे वातावरण सक्रिय असणार आहे.
हो.
त्यानंतर दुपारनंतर जर परिस्थिती पाहिली तर नाशिक क्षेत्रामध्ये मोजक्या ठिकाणी, अहमदनगरमध्ये सुद्धा आणि छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिण बाजूस बऱ्याच ठिकाणी, मालेगाव सिन्नर पट्ट्यामध्ये सुद्धा काही ठिकाणी विजांच्या लखलखाटासह भाग बदलत, पण मोजक्या स्वरूपामध्ये, शब्दांचा अर्थ वेगळा काढू नये, मोजक्या स्वरूपामध्ये ही कंडिशन आहे. मुंबई कोकण किनारपट्टीमध्ये बऱ्याच ठिकाणी, सातारा, सांगली, कोल्हापूरमध्ये रात्रीच्या वेळेला बऱ्याच ठिकाणी हा पाऊस आगमन करणार आहे. त्यामध्ये बीड जिल्हा, जालन्याचा बहुतांश भाग याच्यामध्ये येणार आहे. पण मात्र लातूर, धाराशिव, सोलापूर ह्या बऱ्याच ठिकाणी हा मुसळधार सरी देखील कोसळू शकतात. पाऊस चांगल्याच पद्धतीने हा बरसणार आहे आणि बाष्प अरबी समुद्रातल्या चक्रवात परिस्थितीमुळे अर्ध्या महाराष्ट्रावरती चांगल्याच ढगांचं स्वरूप देखील दाखवणार आहे.
हो. हो, तर नक्कीच साहेब, कारण की आता सध्या तरी तुम्ही ज्या मागील जवळपास मला थोडं 8 ते 10 दिवस तुम्हाला कॉल करायला लागले होते, त्यावेळेस तुम्ही सांगितलं होतं की समज 27-28पर्यंतचं वातावरण बनून राहील आणि त्या काळात साहेब जसं तुम्ही सांगितल्याप्रमाणे 100% तो अंदाज हिट ठरला असंही म्हणलं काही हरकत नाही, कारण की खूप ठिकाणी पाऊस झाला. अक्षरशः आमच्या जालना, आमच्या आता आपण तर जालना जिल्ह्यात आहे, आमच्या भोकरदन तालुक्यात पण भरपूर ठिकाणी वाहून झाला, तर काही ठिकाणी खूप जास्त ओढ्या नाल्यांना पाणी गेलं आणि 28पर्यंत चांगलं वातावरण टिकून होतं. आणि काल समज 29-30 सप्टेंबरला थोडक्यात कमी होतं, परंतु आज परत 1 ऑक्टोंबरपासून वातावरणात परत बदलाव आणि जास्त वाटू लागलं, पाऊस येईल आता सध्या काही टायमामध्ये.
नक्कीच. आणि याचबरोबर आणखीन एक आढावा आहे की राज्यामध्ये उद्यापासून सलग आठवडाभर वातावरण हे गरमीचं आणि ढगांचं असल्यामुळे दक्षिण महाराष्ट्रामध्ये रोज एक दिवसाआड म्हणा किंवा 2 दिवसाआड म्हणा प्रत्येक तालुक्यांना दक्षिण महाराष्ट्रातल्या जसं की सांगली, सोलापूर, बीड या भागांमध्ये, अहमदनगरमध्ये काही ठिकाणी, पण सांगली दक्षिण महाराष्ट्रातले जे काही भाग असतील कोल्हापूर, सांगली, धाराशिव पट्टा, बीड पट्टा, नांदेड पट्टा, परळी वैजनाथ पट्टा आणि जालन्याचा बहुतांश भाग यामध्ये ह्या पावसाचा जोर हा वाढत जाणार आहे.
हो. हो. हो.
आणि शुक्रवार गुरुवार सुद्धा ही सिस्टम कार्यरत आहे. ढगांचं प्रमाण आणि बाष्पांची संख्या पाहता हा जोर जास्त आहे.
हो.
कर्नाटक 2 दिवसामध्ये बऱ्याच भागांमध्ये आहे आणि बऱ्याच दिवसापासून आपण आपल्या चॅनलवरती अंदाज दिला नाही, कारण की आपण बाहेरील भारताबाहेरील महाराष्ट्राबाहेरील ज्या काही राज्यांचा अंदाज घेतोय HFS वेदरवरती हा अंदाज देतोय.
हो.
त्यामध्ये बिहार असेल, राजस्थान असेल, MP असेल, गुजरात असेल, कर्नाटक, तेलंगणा, छत्तीसगड ह्या राज्यांचा समावेश आहे. याची पूर्वकल्पना आपण अगोदरही दिली आहे.
हो.
कारण की बोला.
तर साहेब म्हणजे साहेब समजा आता तरी पोषक वातावरण वाढू लागलं आहे, कारण की हीट जास्त खूप जास्त आहे गरमीची.
कसं आहे सर, मॉडेलवरती ह्या वातावरणाचा कुठलाच अंदाज नाही आहे, पण सिस्टम आणि 8 ते 9 मॉडेलची जर चाचणी आपण केली तर यशस्वीरित्या दक्षिण महाराष्ट्राला मुसळधार सरीचा पाऊस दाखवते. व्याप्ती मात्र खूप कमी आहे. गेल्या 23, 24, 25 जे झालं ते होऊ शकतं, पण दक्षिण महाराष्ट्रातच होईल. इकडल्या खानदेशामध्ये नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा भागांमध्ये याकडे तेलंगणा मार्गे थोडं बाष्प येईल आणि जसं की काल झाले तसं सेम कंडिशनमध्ये याही भागांमध्ये होईल. पण व्याप्तीचं प्रमाण कमी आहे, जागा घेण्याचं प्रमाण कमी आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक दोन एक दोन ठिकाणी हा अपवाद घडतील. मात्र दक्षिण महाराष्ट्र जो काही आता जिल्ह्यांची नावं घेतली तो भाग आणि मराठवाड्यामध्ये जे काही बाउंड्री लगतचे भाग आहेत, कर्नाटक जे जिल्हे मोडतायत त्यामध्ये लातूर वगैरे भाग मोडतायत, या ठिकाणी मात्र या पावसाचं प्रमाण वाढण्याची देखील शक्यता आहे. सोयाबीन सोंगत असताना किंवा सोयाबीनची मळणी करून जे आपण सोयाबीन उन्हामध्ये वाळू घालतो त्या शेतकऱ्याला विनंती असेल, 2 तारखेला दुपारनंतर सिस्टम्स कार्यरत आहे. सिस्टममध्ये चांगला बदल देखील झालेला आहे आणि एवढं वाळलेलं सोयाबीन भिजू नये यासाठी तुम्हाला त्याच ठिकाणाच्या आसपास राहावं लागणार आहे.
हो.
वेळ असणार आहे 3:30च्या पुढची, त्यावेळेला तुम्ही ती गोळा करूनही ठेवू शकता, काही प्रॉब्लेम नाही, पण अलर्टवरती राहावं लागणार आहे.
ओके, तर नक्कीच म्हणजे साहेब विचार केला तर परत 2-3 तारखेपासून परत पावसाचा जोर वाढू शकतो का राज्यात एकंदरीत?
नक्कीच. रात्री कसंही सिस्टम जे आहे ज्वारीच्या पेरणीच्या वेळेस आपण पाहिलं खूप वेळेस आपल्या पेरण्या खराब झाल्या आहेत आणि चीनच्या काही देश, चीनसारख्या काही देशाकडनं, पाकिस्तानच्या ढाका शहराकडनं वातावरण गरमी आणि थंडीचं पूर्णपणे बनलेलं आहे.
हो हो नक्की.
म्हणजे राज्यामध्ये पण थंडी सुरू होण्याचं आपल्या तोडकर हवामान अंदाज .com वरती आपण त्याची पूर्वकल्पना दिलीच.
हो सर.
पण एक 18-19 तारीख आहे आणि सगळ्यात मोठी अपडेट तुमच्या चॅनलवरती प्रथमच आपण देण्याचा प्रयत्न करू की मित्रांनो, यंदा हरभरा पेरणी करताय, यंदा गहू पेरणी करताय, पण तुमच्यासाठी एक महत्त्वाचा अंदाज असा आहे, गेल्या वर्षी सारखीच पण थोडेफार चांगला बदल असणारी थंडी यंदा आहे.
ओके, नक्की सर.
पण 4 दिवसासाठी, 8 दिवसासाठी सगळ्यात पहिले ही थंडी पावण्यासारखी येईल, परत गायब होईल, परत येईल. हे सत्र दिवाळीनंतर सुद्धा 8 दिवस चालणार आहे. म्हणजे 4 दिवस थंडी पडली की लगेच पुन्हा आभाळ निघणार आहे, परत काही ठिकाणी शितोळे पडणार आहेत. हे MGO fact आहे, ऑलरेडी सिस्टीमचा देखील असर याच्यामध्ये राहणार आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात देखील आपण अलर्ट होत राहूयात, चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला अंदाजही देऊयात. पण आपल्याला आता काय करावं लागणार आहे, तुम्हाला मला एक मेसेज करायचा आहे, कारण की आपण बाहेर राज्यामध्ये काम करत असताना महाराष्ट्राकडे थोडं आपण दुर्लक्ष केलेलं आहे.
हो नक्की. हो हो.
तर MP चंद जे काही आपण राज्याचे नावं घेतलेत, कर्नाटक, तेलंगणा वगैरे या भागाच्या अंदाजामध्ये सुद्धा हिंदीमध्ये तुमचा देखील अंदाज असणार आहे आणि मराठीमध्ये सुद्धा अंदाज आपले कायम असणार आहे, पण मात्र दुर्लक्ष मागच्या वेळेपेक्षा जास्त प्रमाणात असणार आहे.
हो हो. हो सर, नक्कीच धन्यवाद सर. तुमची इन्फॉर्मेटिव्ह माहिती आपल्या चॅनलच्या ऑडियन्सला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करेल. योग्य त्या शेतकऱ्यांना अंदाज शेअर करण्याचं काम शेतकरी बांधव नक्कीच करेल. तर नक्कीच धन्यवाद सर.
नक्की, धन्यवाद.